शिवसेना आमदार निलेश राणे यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्तानं कुडाळ आणि मालवण तालुक्यातील गणेश भक्तांसाठी शिवसेना एक्सप्रेस या विशेष ट्रेनची घोषणा करण्यात आली आहे. 25 ऑगस्ट रोजी सकाळी सुटणाऱ्या शिवसेना एक्सप्रेसमधून गणेश भक्तांना मोफत प्रवासाची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही रेल्वे दादर ते कुडाळपर्यंत नॉनस्टॉप धावणार आहे. मुंबईमधून आपल्या गावी गणेशोत्सवासाठी जाण्यासाठी दादर ते कुडाळ स्थानकापर्यंत ही विशेष ट्रेन आयोजित करण्यात आली आहे. ही ट्रेन 25 ऑगस्टला दादर रेल्वे स्टेशन येथून सकाळी 10 वाजता सुटणार आहे. या ट्रेनमध्ये विनामूल्य तिकीट बुकिंगसाठी सकाळी 11 ते संध्याकाळी 5पर्यंत 8652489964, 8652272031 यांच्याशी संपर्क साधावा. बुकिंगसाठी आपले आधार कार्ड, मतदार ओळखपत्र यापैकी एक आवश्यक आहे. तरी भाविकांनी लवकरात लवकर आपली सीट बुक करावी आणि आपल्या गावी उत्साहानं गणेशोत्सव साजरा करावा. ही ट्रेन अन्य कुठल्याही स्थानकावरती थांबणार नाही. हा रेल्वे प्रवास सर्व प्रवाशांसाठी विनामूल्य आहे. याचं कुठल्याही प्रकारे प्रवास भाडं आकारण्यात येणार नाही. नागरिकांनी याची नोंद घेऊन या रेल्वे प्रवासाचं कोणतेही भाडं देऊ नये असं आवाहन आमदार निलेश राणे यांनी केलं आहे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी देखील गणपती सणासाठी एक विशेष ट्रेन इकडून पाठवतोय. दादरवरून ही ट्रेन निघेल, कुडाळला जाईल असा हा प्रवास असेल आणि गणेश भक्तांसाठी हा मोफत प्रवास आहे, मोफत सेवा आहे. आपला हाच प्रयत्न असतो दरवर्षी की आपण आपल्या कोकणवासियांना त्यांच्या घरी जाता यावं, आपल्या कुटुंबियांना त्यांना भेटता यावं आणि गणपती कारण आपल्या कोकणासाठी फार मोठा सण आहे, सर्वात मोठा सण आहे, तर तो त्यांच्या कुटुंबियांबरोबर त्यांना साजरा करता यावा म्हणून आमचा हा दरवर्षीचा हा छोटासा प्रयत्न असतो. शिवसेना एक्सप्रेस म्हणून आपण ही ट्रेन सोडतोय. ती 25 तारखेला, 25 ऑगस्टला दादर स्टेशनवरून निघेल आणि कुडाळला जाईल. तर आपण माझ्या सोशल मीडियावर मी ते सगळे डिटेल टाकलेले आहेत, कुठल्या नंबरवर आपल्याला संपर्क साधता येईल, कुठे आपल्याला आपले डिटेल द्यायचे आहेत, ते सगळं मी माझ्या सोशल मीडियाच्या माझ्या हँडलवर टाकलेले आहेत. आपण कृपया करून या सेवेचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.